मन व महेश नदी पात्रातील जलकुंभी तथा परिसर स्वच्छ करावा, शिवसेनेची मागणी. बाळापूर येथील मन व महेश नदी पात्रामध्ये जलकुंभी मोठ्या प्रमाणात वाढली असून यामुळे संपूर्ण नदीपात्रच जलकुंभीने व्यापून टाकले आहे. यामुळे डास, मच्छर यांचे प्रमाण वाढून शहरात रोगराई पसरत आहे. यात प्रामुख्याने बाळापूर या परिसरामध्ये डेंग्यू आणि मलेरिया याचे रुग्ण वाढताना दिसत आहे. नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याकरिता आपण या गंभीर समस्येची जातीने दखल घेऊन बाळापूर शहरालगत वाहणाऱ्या मन व महेश या दोन्ही नद्यांमधील जलकुंभी तत्काळ काढून नदीपात्र स्वच्छ करावे, अन्यथा शिवसेना पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सुरेश शेलार, भूषण गुजराती, आनंद बनचरे, नारायण मैसरे, गुलाम खलील पंजाबी, कैलास राठोड, दिलीपसिंह ठाकूर, राहुल अहिर, अजय मोदी, विशाल हसुळकर, प्रकाश खंसरे, सुनील गायकवाड, गणेश भिसे, सागर मात्रे, राहे मातुल्ला सेठ, पवन पुरोहित, बंडू लोहकरे, अनिल धानोकार, बलबीरसिंह ठाकूर, श्रीकांत ढोमरे, इलियास खान, लक्ष्मीकांत महाराज आदी शिवसेना युवासेना आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर, akola.
आज बाळापूर शिवसेना तर्फे आम्ही बाळापूर नगर परिषदेमध्ये एक निवेदन दिलेलं आहे. बाळापूरच्या मन आणि महेश नदीमध्ये ज्या प्रचंड प्रमाणात जलकुंभी झालेली आहे, त्याच्यामुळे बाळापूर शहरामध्ये रोगराई वाढलेली आहे, डासांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणून आज बाळापूर नगर परिषद मुख्याधिकारी यांना एक निवेदन सादर केलं शिवसेना पक्षातर्फे की हे दोन्ही नदीचे पात्र ही जलकुंभी काढून नदीचे पात्र स्वच्छ करण्यात यावे व नागरिकांना याच्यामुळे जे समस्या होऊन राहिली या समस्येतून नागरिकांची सोडवणूक करण्यात यावी म्हणून आज निवेदन देण्यात आलेले आहे. आणि आम्ही मुख्याधिकारी यांना सांगितलं की जर हे का पंधरा दिवसामध्ये याचं जर काम नाही झालं तर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.